एकपात्री प्रयोग मराठी रंगभूमीचा एक अविभाज्य घटक, पण आजच्या इलेक्ट्रॉनिक काळात हेच एकपात्री प्रयोग टीव्हीवर फक्त कॉमेडी शोज बनून राहिले. याच काळात याल तर हसाल या नावाचा एक एकपात्री प्रयोग सध्या जोरात सुरू आहे.
तीन चाकी रिक्षा, शेअरिंग शेअरिंग, त्यान शेअरिंग काय नसते न केअरिंग केअरिंग तर बिलकुल नसते. तिघा जणा बसाची, मापदंड काय लिहून दिलेला नाही सरकारने. आवरा मोठा एकदा बसला का तो दोघांची जागा घेते, बाकीची चिंबालली. ती तीन चाकी रिक्षा आमच्या गावात चालली. मामा मना थांबव, बस. दुसरा तोंड हात करते, मामा मना थांबव, मी अंग ये. मना प्रश्न पडतोय आता यो का नाव बसलाय. ट्रेन मध्ये अशी माणसा उभी राहतात, मुंबईची गर्दी जगप्रसिद्ध आहे. औरी माणसा उभी राहतात एकमेकाला चिकाटलेली एकदम, मधील मुंगीला जागा नाही. बरा ज्याची उंची कमी तो मेला, कारण त्याचा तोंड याचे गबलशी येते. बोलते अरे देवा देवा देवा, जगाचा तरी कसा बाबा. बरं त्याला हलाला जागा नाही, तो काय करतोय माहिती आहे? काय करील तो? तो यांचा तोंड इकडं काढतोय. पहिला गाबला बारा होता, देवा या भैयसाला अंग धुवून येत नाही. देवा देवा वाट लावली साल्याई. तो इचरतय नुसता, कुर्ला कब आएगा, कुर्ला कबा, कुर्ला येईपर्यंत उरला सुरला कापला. त्याच्याने आवडल्यावर टाळ्या वाजवलं काय हरकत नाहीये. कार्यक्रम मजेत बघायचा आपल्याला.